आपण पाहत आहात Satyadarshan News.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे ध्यान करतानाचे महत्त्वाचे क्षण. भारताच्या दक्षिण टोकाला असणाऱ्या कन्याकुमारीतील विवेकानंद मेमोरियल रॉक या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंचेचाळीस तास ध्यानधारणा केली. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींची ध्यानधारणा पूर्ण झाली आहे. जिथे स्वामी विवेकानंद यांनी ध्यान केलं ध्या- ध्यान केलं होतं त्याच शिळेवर बसून पंतप्रधान नरेंद्र मोदी ध्यान केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे ध्यान करतानाचे फोटो समोर आहे आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींची पंचेचाळीस तासांची ध्यानधारणा पूर्ण झाली आहे. नारळ पाणी आणि द्राक्षांचा ज्यूस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी घेतला. ध्यानधारणा करताना नरेंद्र मोदी पंचेचाळीस तासांची ध्यानधारणा पूर्ण झाल्यावर नरेंद्र मोदी यांनी एक विशेष ठिकाणाला भेट दिली. दक्षिण भारताचे संत कबीर नावाने ओळखले जाणारे तिरुवल्लूर यांच्या प्रतिमेला हार अर्पण केला. त्यांनी अभिवादन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसी या लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघात आज मतदान होत आहे. आज नरेंद्र मोदी यांची राजकीय भवितव्य मतपेटीत कैद होईल. त्यामुळे उत्सुकता आहे ती चार तारखेच्या निकालाची.